एकदाच बनवून ठेवा आणि नवरात्रीचे 9 दिवस खावा. आज आपण उपवासाची साबुदाणा बर्फी बनवतोय. बनवायला खूप सोपी आणि खायला तर अप्रतिम. साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे असे साबुदाण्याचे बरेच प्रकार नवरात्री उपवासामध्ये किंवा उपवासामध्ये बनवले जातात. तर आज आपण ही साबुदाण्याची खूपच मऊ अशी बर्फी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे, अगदी 15 मिनिटात बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 1 वाटी साबुदाणे घालायचे. 1 वाटी साबुदाण्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता साबुदाणे आणि शेंगदाणे एकसारखं मिक्स करत आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही. एकसारखं मिक्स करत मी 2 ते 3 मिनिटं हे साबुदाणे भाजून घेतले. जास्त वेळ भाजायची गरज नाही, याचा रंगसुद्धा बदलायची गरज नाही. एका ताटात काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवर अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. आता हे दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर हे साबुदाणे आणि शेंगदाणे थंड झालेत, संपूर्ण थंड करून घ्यायचे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. थंड झालेले साबुदाणे आणि शेंगदाणे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आपल्याला याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर करायची आणि जर ही बारीक पावडर झाली नाही तर काय करायचं, चाळणीने चांगली चाळून घ्यायची, म्हणजे बारीक पावडर मिळते. आता झाकण लावून बारीक याची पावडर करून घेऊया. तर हे पहा, मी एकदम बारीक पावडर करून घेतली आहे. बारीक झालेली आहे, चाळायची गरज नाही वाटत मला. जर तुम्हाला वाटलं की ही जाडसर पावडर राहिलेली आहे तर तुम्ही चाळून घ्या. आता दूधसुद्धा गरम झालेलं आहे. स्लो फ्लेमवर हे दूध मी चांगलं गरम करून घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला हे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दूध काय होतं, थोडंसं घट्टसर होतं आणि यामुळे बर्फीला टेक्स्चरसुद्धा खूप चांगलं येतं. आता दूध गरम झाल्यानंतर सारख्याच वाटीने 1 वाटी मी इथे साखर घातली आहे. साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं चांगलं हे दूध उकळून घ्यायचं आहे, म्हणजे साखरसुद्धा यामध्ये चांगली वितळली जाईल. 2 ते 3 मिनटं दूध छान मिक्स करून घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळलं आहे, साखरसुद्धा वितळलेली आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण ही बर्फी बनवतोय ना, ही नॉनस्टिक पॅनमध्येच बनवायची आहे, कारण साबुदाणे ना थोडेसे स्टिकी असतात, चिकट असतात. यामुळे ही बर्फी आहे ती चिकट आहे. स्टीलमध्ये जर बनवलं तर ती चिटकू शकते, यासाठीच नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. तुम्ही जर स्टीलचं भांडं घेतलं कोणतंही कढई किंवा पॅन, तर काय करायचं, एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. त्याला खूप मेहनत आहे, यासाठी मिक्स करत राहायचं म्हणजे ती तळाला चिटकणार नाही.
यानंतर पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलं आहे आणि शेंगदाणे आणि साबुदाण्याची पावडर जी केली होती ती घातली आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. यामुळे काय होतं, यामधलं मॉइश्चर कमी होतं आणि साबुदाणासुद्धा जास्त चिकट बनत नाही, म्हणजे बर्फी जास्त चिकट होत नाही आणि मिक्स करताना आपल्याला कोणताही त्रास होत नाही. यासाठी थोडंसं आपल्याला हे पीठ आहे दोन्ही ते भाजून घ्यायचं आहे. हे पीठ आता छान भाजून झालेलं आहे. आता दूध आणि साखर आपण गरम करून ठेवलेलं ते दूध घालायचं आहे आणि घातल्यावर लगेचच मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची, फास्ट ठेवायची नाही, नाहीतर तळाला लागू शकते ही बर्फी आणि बर्फीचा रंगसुद्धा बदलू शकतो. यासाठी मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत याचा एक घट्टसर गोळा बनत नाही तोपर्यंत सारखं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू हे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटं लागतात हे मिश्रण व्यवस्थित सेट व्हायला. तुम्ही पाहू शकता एकदम आता हळूहळू हे घट्ट व्हायला लागलं आहे. एकसारखं असं मिक्स करत राहायचं. आता याचा गोळा झालेला आहे. मी इथे स्पॅच्युला घेतला आहे कारण याने मिक्स करायला खूप इझी जात आहे, चिटकत नाही त्याला. 1 चमचा वेलची पावडर आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कापलेले घातलेत. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. याचं टेक्स्चर खूप छान घट्ट झालं आहे, पण थोडंसं अजून 1-2 मिनटं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं, अजून थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे हे मिश्रण, म्हणजे बर्फी छान सेट होते. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून हा रेसिपी व्हिडिओ माझा पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता ही बर्फीचं जे मिश्रण आहे ते सेट झालं आहे, छान अगदी घट्ट झालं आहे, याचा गोळा एक होतोय. आधीच इथे ताटाला मी तूप लावून ठेवलेलं होतं. आता या तूप लावलेल्या ताटामध्ये हे बर्फीचं मिश्रण घालायचं आहे आणि त्यानंतर स्पॅच्युलाने किंवा वाटीला तूप लावायचं आहे आणि असं सेट करून घ्यायचं. हे मिश्रण गरम असतानाच पटापट सेट करायचं आहे, नाहीतर हे लगेचच घट्ट होतं आणि त्यानंतर आपण जेव्हा बर्फी कापायला जाऊ ना तेव्हा त्या व्यवस्थित कापल्या जाणार नाही. यासाठी गरम असतानाच व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. प्लेटला, ताटाला आधीच तूप लावून ठेवायचं, म्हणजे पटापट आपल्याला हे सेट करता येतं. छान असं मी सेट करून घेतलेलं आहे. साबुदाणे थोडेसे चिकट असल्यामुळे हे सेट करायला सुद्धा थोडासा वेळ लागतो. आता यावर आवडीचे तुम्ही सुकामेवा घालू शकता. बारीक चिरून मी घातलेला आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याचे काही काप घालते. यामुळे ही बर्फी आहे ती दिसायला सुद्धा खूप मस्त दिसते. अशी वाटते की हलवाईकडनंच आणलेली आहे, बाहेरूनच आणलेली आहे. आता थोडंसं वरून टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे ड्रायफ्रूट सुकामेवा घातला आहे तो व्यवस्थित याला लागला जाईल, कुठेही पडणार नाही. आता काय करायचं आहे, फक्त 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर ही बर्फी हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायची.
मी 20 मिनटं असंच बाजूला ठेवलं होतं. आता ही बर्फी कापून घेऊया. तर चौकोनी आकारात बर्फी कापून घेते. सुरीला जर हे बर्फीचं मिश्रण चिटकत असेल तर सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते अजिबात चिटकत नाही. तर तुम्ही पाहू शकता सहज या वड्या कापता येत आहेत. उपवासाला नेहमी एकच प्रकारचे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो. कधी कधी साबुदाणा खिचडीसुद्धा नकोशी वाटते. अशा पद्धतीने जर तुम्ही हे बर्फी वडी बनवून ठेवला तर आयत्या वेळेला तुम्हाला पटकन खाता येईल. शिवाय एकदा बनवा आणि नवरात्रीत 9 दिवस खा. तर हे पहा बर्फी किती छान सेट झालेली आहे. शिवाय ही डिमोल्ड पण छान झाली आहे, म्हणजे प्लेटमधनं एकदम पटकन निघालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही. सगळ्या वड्या मी काढून घेतल्या आहेत. अजूनही बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे उपवासाच्या रेसिपीचे, ते सुद्धा तुम्ही पहा. साबुदाणा बर्फी तुम्ही कधी बनवली नसेल मंडळी तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव आहेत ते माझ्यासोबत शेअर करा. ही बर्फी खायला खूपच भारी लागते, नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.